त्या टोळीमध्ये आमचे आमदार सुद्धा नितीन भाऊ पवार हे सुद्धा सामील होते. जी अर्ध्या रात्रीला शपथ घेतली उपमुख्यमंत्र्याची आणि सकाळी उठल्या उठल्या ते सर्व सर्व बदलून गेलं आणि त्याच्यानंतर 2 वर्षांनी यांनी 50-50 खोके घेऊन पुन्हा एकदा फाटाफूट केली आणि पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला आणि वेगळं राज्य सुरू केलं. मला वाटतंय अशा गद्दारांना आता जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जे यांनी त्यांना उपमुख्यमंत्री पदावरती पाठवलं, यांनी आमदार केलं, त्या सगळ्या लोकांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदरावजी पवार साहेब यांना त्यांनी म्हणजे धोका दिला. आज त्याची परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा काही शिवसेनेच्या लोकांनी धोका दिला आणि हे टोळकं महाराष्ट्राच्या विधानसभेवरती राज्य करत होतं. आज त्यांचे पाय उतार होण्याची वेळ आलेली आहे. मला खात्री आहे की आपण सर्व जनता आज ही निवडणूक हातात घेतली पाहिजे. प्रत्येक भागामध्ये आपण फिरलं पाहिजे, लोकांना संदेश दिला पाहिजे आणि हे सरकार उचलून फेकल्याशिवाय महाराष्ट्राला चांगले दिवस येणार नाही अशा प्रकारची आम्हाला खात्री आहे. मित्रांनो, हे जे आपले उमेदवार आहेत या उमेदवाराने खरं म्हणजे जनतेचे प्रश्न सोडवायला पाहिजेत, परंतु आमदार पदावरती असताना, जिल्हा परिषदेला निवडून गेले असताना त्यांनी अनेक जमिनी खरेदी केलेल्या आहेत. त्याच्यापैकी ही घोसराणा शिवारातील एक जमीन अत्यंत गरीब आणि अशिक्षित अशा प्रकारचा भिल्ल समाजाचा परशुराम गांगुर्डे याची बनावट खरेदी दाखवली, सकुबाई मालकीन केली आणि तिच्याकडून nitin pawar साहेबांनी 3 हेक्टर आणि ICR जमीन खरेदी करून त्याच्या नावावर करून टाकली. ज्या दिवशी परशुराम गांगुर्डे हा शेतात गेला त्याला हुसकाटून काढलं गेलं आणि मग त्याने कोर्टाचा रस्ता धरला. आज तो कोर्टामध्ये केस टाकून न्यायाची वाट पाहत आहे. ज्या माणसाने जो लोकप्रतिनिधी जो निवडून जातोय त्याने पीडितांना आधार दिला पाहिजे, हे तर लोकांनाच पीडित करीत आहे. आणि म्हणून मित्रांनो, दुसरा जो काही जे काही नेते आहेत आपल्या आदिवासी समाजाचे, एकलव्य समाजाचे, nitin pawar साहेबांच्या बरोबर फिरून राहिलेले आहेत, त्यांना माझा सवाल आहे, जे लोक आणि त्यांनी आतापर्यंत 6-7 जमिनी खरेदी केलेल्या आहेत, सगळ्याच्या सगळ्या जमिनी ह्या भिल्ल लोक समाजाच्या आहेत. जो अत्यंत गरीब आहे, जो अत्यंत अज्ञानी आहे, अज्ञानाचा आणि गरिबाचा फायदा घेऊन ह्या माणसाने ह्या सगळ्या जमिनी खरेदी केलेल्या आहेत. त्या भिल्ल समाजाच्या काही कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपला समाज कुठं आहे आणि ज्या लोकांनी आपल्याला लुटलं त्या लोकांच्या बरोबर फिरणं हे कितपत बरोबर आहे हे भिल्ल समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, इथं माझी विनंती आहे की इथं काही पवार साहेबांचे म्हणजे nitin pawar साहेबांचे जे लोक आहेत, जे त्यांना पाठिंबा देतात, त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा इथं उभा केला आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सर्व जनतेने मोठी वर्गणी दिली. जवळजवळ 10 ते 16 कोटी रुपये जमा झाले. त्यात गव्हर्नमेंटने 50 लाख दिले, आपल्या कळवणच्या नगरपंचायतने 50 लाख दिले, 1 कोटी हे बाहेरून आलेली मदत होती, बाकीची जनतेची मदत होती. 1 कोटीमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. आमचे पांडा पगार विचारतात की याचा आम्हाला हिशेब द्या, संस्था रजिस्टर आहे, त्याचं ऑडिट झालेलं नाही आणि कोणालाही हिशेब देत नाही. आणि अशा प्रकारे ही जी मंडळी आहे शिवाजी महाराजांच्या नावावर सुद्धा पैसे खाण्याचं काम करते, हे जनतेचा कुठला विश्वास ठेवणार आहे? आपण लक्षात घेतलं पाहिजे ही किती खालच्या दर्जाला पोहोचलेली माणसं आहेत. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही आपल्याला विनंती करणार आहोत की येत्या निवडणुकीनंतर जर आघाडीचं सरकार आलं तर आम्ही पश्चिमेला वाहून जाणारं पाणी हे पूर्वेला वळवून गिरणेमध्ये टाकून इथला जो तहानलेला शेतकरी आहे, नंतर आपला देवळा, नांदगाव, येवला, आपले जळगाव ह्या भागामध्ये पाणी कमी पडतंय, पाऊस कमी पडतोय, त्या भागांना पाण्याची जी अपूर्तता आहे ती पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत. पवार साहेब आमचे मार्गदर्शक आहेतच, परंतु हा लढा जनतेचा लढा आहे. जनतेच्या प्रश्नासाठी आपण सगळे मिळून सरकारला साकडं घालू, येणाऱ्या सरकारला साकडं घालू आणि आपला हा पाण्याचा प्रश्न आपण सोडवूया. मित्रांनो, जे पाणी आहे त्याची उधळपट्टी चालू आहे. कळवणला पाण्याची गरज नसताना तिथं पाईपलाईन केली, ती पाहून देवळ्याला आपले तिथले आमदार आमचे डॉक्टर राहुल राहुल आहेर यांनी पण देवळ्याची लाईन मंजूर करून घेतली. धुळे आपल्या मालेगावला 1400 दशलक्ष घनफूट पाणी पहिलंच रिझर्व आहे. त्या चणकापूरमध्ये काय राहणार? कळवणच्या शेतकऱ्याला पाण्याचा आज पुरवठा होणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, ही जी पश्चिम वाहिन्यांची योजना आहे, ही योजना जर आघाडीचं सरकार सत्तेवर आलं, आम्ही सांगतोय शरद पवार साहेबांना आम्ही विनंती करू, सरकारला विनंती करू आणि हे जे वाया जाणारं पाणी हे फिरवून आपल्या ह्या संबंध कोरडवाहू पट्ट्याला हे उपयोगात आणण्यासाठी देऊ, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतोय, आश्वासन देतोय. त्याचबरोबर इथं मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करीत होते की इथं आम्ही हे पाणी आपल्या मतदारसंघाची विकासाची गती वाढवण्यासाठी एका 2024च्या बजेटमध्ये 2200 कोटी रुपये मंजूर करून आणले. 2200 कोटी मंजूर झाले, परंतु ते कुठे खर्च केले कोणालाच कळलं नाही. सर्व रस्ते उखडलेले, एकही पाण्याची योजना मोठी इथं कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये केलेली नाही. मग यांची 2200 कोटी गेले कुठं? आणि म्हणून मित्रांनो, लोकांना माहित आहे, लोकांनी कसा हिशेब काढलेला आहे ते कळवणच्या जनतेला माहित आहे. आणि म्हणून आज किती कोटी आणले हा प्रश्न बाजूला, पण ह्या मतदारसंघाचा विकास किती झाला हा प्रश्न खरा जनतेच्या विचार करण्यासारखा आहे. आज रोज 10-10 12-12 गावाला इथं म्हणजे काय त्याला कॅम्प दिले जातात, बोकड्याची जेवण दिली जातात. निवडणूक आयोग डोळे लावून बसलेला आहे. आम्ही गाडी जर फिरवली का त्याची परवानगी मागतात, परंतु हे जे कॅम्प दिले जातात ह्या कॅम्पला लाखो रुपयाचा चुराडा होतोय आणि त्यासाठी जनतेला भुलवण्याचं काम केलं जात आहे. मी आवाहन करतोय, किती तुम्ही आता कॅम्प घेतले, किती लोकांना खाऊ पिऊ घातलं, हे लोक बदलणारे नाही आहेत, हे तुमचं खाऊन जातील. पैसा हरामाचा आहे हे लोकांना माहित आहे, परंतु मत आघाडीच्या उमेदवाराला देतील याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून मित्रांनो, जाता जाता एवढंच सांगेल की आपल्या आदिवासी भागामध्ये सिद्धेश्वर नावाचं सुळ्याजवळचं एक पर्यटन स्थळ आहे. त्या पर्यटन स्थळाची निवडून गेल्यानंतर आम्ही नक्कीच त्याचा उद्धार करू आणि त्यासाठी सरकारकडून पैसे पण मागू, एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित होईल अशा प्रकारची आम्ही आपल्याला ग्वाही देतोय. त्याचबरोबर जामशेत आणि ओतूर धरण हे मागच्या वेळेस 2023 ला ह्याच एकनाथ साहेबांच्या म्हणजे मोर्चा घेऊन आम्ही सरकारकडे गेलो, तेव्हा एकनाथ साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं, त्यांनी माणसं पाठवली, हे ओतूरचा सर्वे केला, जामशेतचा सर्वे केला आणि त्याला निधी मंजूर केला. आज ते निधी मंजूर केलेली धरणं ही अजूनही नारळ फोडली त्यांनी, परंतु चालू झालेली नाही. आणि म्हणून मित्रांनो, इथं अनेक अशा प्रकारचे प्रश्न आहेत, जे प्रश्न सांगणं बरोबर होतं, परंतु आज साहेबांना लिमिटेड टाइम आहे आणि त्यांचं भाषण ऐकणं आपल्याला म्हणजे गरजेचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की येत्या 20 तारखेला आघाडीचा उमेदवार म्हणून मला एक नंबरच्या एक क्रमांकाच्या नावासमोर विळा हातोडी तारा ह्या निशाणी समोरचं बटन दाबून आपण मला मत द्या. मी नक्कीच 7 वेळेस पहिला निवडून गेलेला आहे. पवार साहेबांच्या सरकारमध्ये आमदार म्हणून बसण्याचा मला फार मोठं भाग्य लाभलेलं आहे आणि मला खात्री आहे की ह्या वेळेस जनता मला निवडून देईल, आपण मला निवडून द्याल अशा प्रकारची अपेक्षा करतोय आणि माझं मी भाषण इथं थांबवतोय. जय आदिवासी, जय आदिवासी.